सामाजिक न्याय खात्याचा निधी वर्ग केल्याने मंत्री संजय शिरसाट नाराज असल्याच्या चर्चा होत्या. याबाबत माध्यमांनी प्रश्न विचारला असता एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिले, काही खात्यांना कमी निधी मिळाला, मात्र कुठल्याच खात्यावर अन्याय करण्याची सरकारची भूमिका नाही, असं शिंदे म्हणाले. जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये निधी देऊ असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. सोबतच राष्ट्रवादी विलिनीकरणावर देखील एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलंय.
तर सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही, त्याच्यामुळे संजय शिरसाट यांनी त्यांचा उल्लेख केलेला पण आहे. तर तो निधी कसा उपलब्ध?
नाही, आता या या बजेटमध्ये अ, काही विभागांना नक्कीच अ, काही बजेटमध्ये पैसे कमी मिळाले, परंतु पुढच्या या आपल्या जुलैमध्ये होणाऱ्या अ, पुरवणी बजेटमध्ये हे सगळं शेवटी कसं आहे, हा सर्व आर्थिक विषय आहे. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आमची कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. कुठल्याही डिपार्टमेंटवर अन्याय करण्याचं कुठलीही भावना सरकारची नाही, भूमिका नाही. आणि आता कमी मिळाले असतील बऱ्याच सगळ्याच डिपार्टमेंटला काही पैसे आपल्याला थोडी काटकसर करावी लागली आहे, परंतु पुढे ती भरून काढली जाईल.